नमस्कार. संविधान दिनानिमित्त भव्य संविधान रॅली व नफरत छोडो संविधान बचाव अभियान, 300 फूट लांब तिरंगा रॅली. आज 26 नोव्हेंबर संविधान दिनानिमित्त नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथे संविधान रॅली काढत नफरत छोडो संविधान बचाव अभियान कार्यक्रम घेण्यात आला. त्यात रॅलीच्या सुरुवातीला दोंडाईच्या रस्त्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून 300 फुटाचा तिरंगा हातात घेत संविधान गीत गात महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यांना अभिवादन करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला अभिवादन करून महात्मा गांधींच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करीत पुन्हा उपविभागीय कार्यालयाच्या आवारात हा सदरील कार्यक्रम घेण्यात आला. आलेल्या वक्त्यांनी संविधानाविषयी महत्त्व सांगून सध्या देशात संविधानाविषयी काय कूटनीती चालू आहे यावर सविस्तर विचार मांडले. या कार्यक्रमात फुले शाहू स्टडी सर्कल, आदिवासी पावरा समाज, उन्नती नर्मदा बचाव आंदोलन, सिद्धार्थ युवा मंच, बिग बॉईज ग्रुप, महिला अधिकार मंच, आदिवासी एकता परिषद, विचारधारा फाउंडेशन, प्रशिक ज्योतिषीय मंडळ, चर्मकार नोकरदार मैत्री संघ, अंधश्रद्धा निर्मूलन समिती, बिरसा मुंडा जयंती उत्सव समिती, लोकजागर समिती, पंचशील मित्र मंडळ, बुद्धिस्ट ग्रामसेवक संघटना, राजमाता रमाई महिला मंडळ, इप्टा शिक्षक संघटना, भिलिस्तान ट्रायबल टायगर सेना आदी संघटनांसह संविधानावर विश्वास ठेवणारे व प्रेम करणारे स्त्री पुरुष या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. K10 news नेटवर्कसाठी कैलास सोनवणे, शहादा.